का हो? मी ना विचार कराय नू या वरीसले बी उभी राहीत जाऊ निवडणूक मा.
ओ तो ऐको, तगडा तगडा उमेदवार उभा आहे तर तू कुठे गर्दी करेल इलेक्शन उभा राहा आणि
देखा गड्या, तुम्ही आज खीर मामू यान गोट मागी दया नका घालत जा बरं का, सांगदेस मी तुमले. अव मी तुम्ही बायकोच आहे, तुम्ही सहकार्य करायला पाहिजे तर तू उलटा पाय वड राहणार.
बट का आपली का पट्टी अठरा बिघा जमीन का इकायला लावशी तुम्हाला आणि इलेक्शन लढशील?
कसा लिकायला लावू? मागल्या वरीसले जिकी नाही तू का मी?
अरे पण या वर्षीला तगडा उमेदवार आहे, ते उंची देवाच नाही आपले.
अव मला माहित पडेल हे, तो झिंग्या बी उभा आहे, ते झिंग्यानी जिरावणी शिबाले त्यांनी अशी जिरावस ना मी, तुम्ही देखाच निसत.
देख बहीण.
ओ my ओ बहीण, आधी बहीण होई गो का? ओ बायको शे मी तुमनी बायको.
अरे बरोबर शे, तू मागले इलेक्शन मध्ये मला चार बिघा जमीन इकायला लाई आणि इलेक्शन लढ.
पण मागल्या वरीसले जिकी होऊन तू का नाही? तुम्ही आहे ना त्याने मागल्या गोष्टीला का उकरी काढत जा गाड्या, तुम्ही भलती गंदी
ऐको जरा तगडा उमेदवार आहे, आपल्या पाडी टाकतील त्या.
काही पाडावत नाही, भले एक बिघा माले इकनी का पडे ना, पण या पाहिली उभी रासू म्हणजे रासूच.
म्हणजे तुले पटा वावरा जिंकणे आणि इलेक्शन लढवणं.
हा हा.
चालते तू मन परमान चालते मग.
अरे साहेब, होय मी असं ऐक इलेक्शन लागणार म्हणे आपला गाव ना,
हा मग कधीच ना डिक्लेअर होईल बट गाव नाची राहणार.
मग ह्या वेळेला उभं कोणले करा ना,
उभं काय हो, लोकांची तयारी आहे.
कितलाक लोकांची तयारी दिस राहिली.
जण दोन चार लोकांचं नाव ऐका माय म्हणा,
पैसे जिंगा आपण बी नाव आहे कमी आहे.
त्या मागे कसा राहतील.
त्या माझी तर माझी मजबूत खायला नव्हतीच नाही.
आणि कायम ना अनुभव आहे, खावाने सराव आहे.
ते माझं ते मागू पैसा वाले ताईने बी नाव ऐकत झालं मी
वैन ताईनं बी नाव शे ना.
पण ताईने बी गण खायला गावामधलं कोणी उभं राहू देत नाही हो, आणि त्याच म्हणतात हा मी उभा.
मग मग मग
या वेळेले काहीतरी वेगळं करणं आहे आपले.
गोष्ट अशी त्या कसाला नाही सांगतो ना कोणले, पण दंबी शे कोण मग उभा राहा ना.
देखा मतदाता आहेत, शेवटी कोणले निवाडतील ये ना काही सांगता येत नाही.
हा मग ते तसेच मतदान आहे ते.
अरे साहेब तेच नव्हे मानते होता आपण, राहू द्या ना उभं मग
राहू द्या राहू
या नाना तुम्ही या या या.
या तुम्ही.
मला काय म्हणणं आहे, निवडो कोणी आपले पैसा असेल नाते जो बी उभा राहील त्यांकडून पैसा काढा का मला हात थोडा चुईची करा ना. आणि ह्या वेळेले या इलेक्शन मग थोडंसं वेगळंच करणं आहे आपलं.
बरोबर. पाच वरीस नंतर ये साऊ बेटाई.
मग पाच वर्ष माझ्या मारतच ना त्या बी
हा त्या बी एकच सवा पाया पडले तर पाच वरीस ध्यानमा ठेवतात नाही.
पडू द्या तेच ले पाया.
मी काय म्हणणार म्हणा असं म्हणणं आहे, तुम्ही काही बी करा, फक्त मनी व्यवस्था लावा तुम्ही.
हा अरे नाम्या तुम्हीच काय लाईन म्हणे बी वेगळी लाईन शे ना माले टेन्शन चालत का काय लाईन रे, काय माहिती तुला?
मग तुम्ही काय लाईन आहे
हा
निवडणूक झालं काय समजणार.
अरे साहेब, खानदेशी निवडणूक म्हणे म्हणजे सर्वांनी मजा ते बी समजी आले की आपली विलाई लागेल असं.
मला माहिती आहे तुम्हाला काय चालू आहे ना, मला बटा माहिती आहे, मला माहिती आहे.
जाय बरं आठवण. अरे काय चर्चा झाला नाही, अरे काय करा होय चला आपा इकडे नांदी लागायला पाहिजे आपले.
ना काबर तराजी राहणार जात नाही रे सारा माझा वा.
पत्त्यांना पत्त्यांना हा निरेश निरेश.
काय फुगी बड्डे हो टेडर माईक.
देखा या पाहिले मला ठैरी जायचे, मला उभं राहणं शे म्हणजे राहणं शे, भले मला तुमले काही इथलं पडे ना.
अरे या वय मग कोण लेणार आहे माले?
व भंगारवाला तर लीन ते लिकी टाकसू, समज ना का?
माझे मला भंगारी पदवी दिली तुम्ही.
बंगारनी पदवी नाही दिली मग तुम्ही मला सपोर्ट करा उभं राहा ना करता, समज ना का?
हा मग
मी शे म्हणून तुम्ही निभाय राहणार, दुसरा सारखी राहते ना ताते लोक काहीच नाही पाहिजे जाती.
राम राम आप्पा, राम राम राम.
राम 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 या या
हा
ताई
या या बसा बसा बसा.
राम राम भाऊ, या या बटा बटा.
काय चालू होतं ताई?
काही नाही, निवडणूक मग उभं राहणं शे या पाहिले ते ना करता येत सांग राहील तू.
ताई निवडणूक निवडणूक मग उभं राहणं म्हणजे उभं राहणं ना, रनिंग सरपंच म्हणजे कस काय वायर साहेब?
मग प्रतिस्पर्धी माणूस जोरमा तयारी चालू आहे.
हा मग
तुम्ही आठ
आपा का नाराज पण
अहो, तुमला काय सांगू दादा, मी मागल्या इलेक्शन मध्ये काय कुठं आले मलाच माहिती आहे.
देखाव आप्पा, ताईन तेसनी जे कामं करेल आणि जो विकास करेल गावना तेनामुळे ताईन तेसनी उभं राहायला पाहिजे असं तरी मन म्हणणं आहे बा.
तुमनं म्हणणं बरोबर आहे दादा. मागला टाइम इलेक्शन लढाय तर गावना विकास करा म्हणे. अहो, गावना विकास करा पण मना कुठे विकास आहे म्हणे, जेवढी खेती होती तेवढी विकास ला लाय गेले.
नाही हो, तुम्ही काय चालू ना, साधी कमाई जाई का मागला वेळले तरी तुम्ही समाधानी नाही धाई नाही आपल्या पटी राहणार बा. ताई ह्या वेळे तुम्ही बाकी बाजू कधी का लागे ना ताई निवडी यायला पाहिजे असं म्हणणं मग आमनं आहे रे ना सर्व गावना म्हणणं आहे.
आणि अरे दादा तुम तोंड मा तूप सागर पडो सागर पडो.
ताई तुम्हाला म्हणणं बरोबर आहे, पण मला एक म्हणणं होतं, ह्या वेळेले थोडा हात मोक्या सोडणार पाहिजे का की लोकच न असली जाय लोकांना भरोसाच राहील नाही, मत कोल्हे देते नाही सांगतात नाही, पण हात जरी मोक्या सोडा ना आपलं काम होईल.
बरोबर एकदम मोक्या सोडसू ना भाऊ, एकदम मोक्या.
बस मग ते जर जाय ना मग कोणी बाजू येणार आहे ताई?
हा हा
ब्रेक लावूच नका.
वय त्यातले पाणी बिणी लाय.
अहो काय छान पाणी करा ना त्यातले ना डायरेक्ट कापसू मी.
म्हणजे कापी राय ना
नाही नाही, जेव्हा निवडी येसू ना तो बोकड्या कापसू मग.
आणि ते बोकड्याचं काम नाही पडेल ना. हा मग असं मग असं सांगा तुम्ही.
हा हा एक बोला मग.
हा म्हणजे तुमले बोकड्या कापसू बा असं
ते ताई टेन्शन लिहू नका तुम्ही या वेळेला ना कधी का लागी जाय ना, फक्त तुम्ही मी सांगच तेच करा.
असं ना. हा चालीन भाऊ चालीन.
पण बोकड्या सुरुवातलेच कापना पडीन, शेवट नाही ऐकवत लोक.
मी काय म्हणा, ताईन तेच तयारी झाली आणि ताईन ते नाव जास्त आहे, ताई निवडी येतील ना मग कसं काय कोणत्या गोष्टीचं टेन्शन लेवा ना हो.
लागान तयारीले.
हा चालीन ना लागा.
ताई
हा भाऊ, नमस्कार नमस्कार.
अरे नाम्या कधी का हो?
ताई तुम्ही निवडू येशाल पण बोकड्यानी पेवानी बी लाईन पाहिजे.
हा खरं का? मग
नुसतं खावानं काय आहे, खाय तर कोणी बी कोणी बी खास
अरे नाम्या, ताईंचीच तयारी जाईच, तू बी लाईन लटकी जाईल.
हा
नाही. लाईन लावानं काय नाही हो, म्हणे पैसावाली ताई मला काय कमी आहे.
चिंता नाही करायची.
हाय मुद्दा बोलला तू. हाय
बरोबर.
ताई मला गॅरंटीवर सांगस मी
बर का
हा
अर्ध गावना मत मी पोट टाकसू तुमने निवाडलेस.
असो का? अरे हा देखा भाऊ देखा.
ताई,
ताई
हा
मी काय म्हणालो नामदेव, तुम्ही येणं भोटवर जे वाटरा ना तुमल्या पियल
आपला टोकामस
हा हा पी एल मा माणूस खरं बोलस,
खरंच बरं पुरा तो तो
हा
पी एल मा माणूस खरं बोलस.
तो थाना जो मोहल्ला आहे ना पुरा दाबी ना हो.
हा ना?
तो थाना जे दोन तीन गल्या आहेत ना
हा
हा हा असो का?
पुऱ्या ते नाही आत्मा आहे. हा वाटच तो पि पियाचा असं आपला ते क्रिकेट माल माहिती आहे ना.
दना बोले माहिती आपला स्वभाव कसा आहे. हा
होई जाईन भाऊ, तुम्ही बी व्यवस्था होई जाईल.
तो जिथला बोलस तिथला कोलच बे.
बर ताई मी काय म्हणत, तुम्ही पैसावाले ताई परक्यात आहे का नाही?
नाही का? हा बरं बरं.
आव म्हणे व्यवस्था होई तर होई चालू पुरता नुसता दहा रुपया देते ते मला बस.
हा हा
मग तुमने पुढले मी समजले
दहा द्या दहा रुपया द्या तू.
मन ताई ना कितला मोठा मन
सुट्टानी मनकडे.
नाही यावं दहा नाही वीस ले,
नामदेव
पण ध्यानमा ठेवजो.
पैसावाले ताई आहे म्हणे शेवट दहा रुपया मागा वीस रुपया दिनात कितला मोठा मन आहे मन ताई ना.
मग मग
ताई तुनासाठी आहे ना अख्खं गाव दाबी देसू मी, अख्खं गाव.
ये रे म्हण दादा.
नामदेव ताईवर ध्यान ठेवजे बरं.
दादा भाऊ आहे रे दादा.
गाव
जिंगाप्पा का हो जिंगाप्पा आह्या, अरे काय माझ्यात का
झोपी पण आलो.
<laughs> नाही नाही, आपण जीत बालाच आहे. हा झिंगाप्पा काय असं नाही आहे. अरे आप्पाले ना वीस बिघा बाई पाच बिघा जरी काय तरी चाले, पण झिंगा आप्पा कुठे वाकाव नाही. <laughs> तुला कुठं माहिती आहे, बंबई लागून दिल्ली लागून आपलं नाव चालत.
चला येऊ का आपण?
<laughs> हा, तुला काम होईल. <laughs> हा झिंगा आप्पाला कमी समजायला नाही. <laughs> हो हो, भेटतो भेटतो मी येत राहू मुंबईले, मला मुख्यमंत्रीला बी फोन यायचे. हा होई नक्की आपली भेट. चाली चाली. <laughs> झिंगा आप्पा काय असाच आहे का किरकोळ. <laughs>
जिंगाप्पा का हो जिंगाप्पा, अरे घर माहित का?
शेत ना शेत ना, या या या.
अरे मी कवायच ना तुला फोन लाई रानू, कुठे होती तू? हा कधी बिजी देखाड राहना, कधी फोन लागी नाही राहणार, ते इंस्टाग्राम छापलात फिरत, काय ते व्हॉट्सअप छापलात फिरत. माणूस आठे काय गैल माझे आणि तटी जाई पडते ती. आता लोके ही राहणार आपल्याकडे पहिले पाहिजे लोके येतात, त्याचे चहा पाणी करणी पडत. हा मला नाव काय शे, कितला मोठा माणूस शे मी माहिती शे का? हा मग कितला नाव शे म्हणा. हा बडा लोके माले
अप्पा दम दम दमली सल्ल्या तुम्ही.
लोके येतच जातस, त्यासले चहा पाणी कोण करी? आता या दोन जण येले, यातले कोण चहा डोसली,
आप्पा चहा पिणार आहेत आम्ही, तुम्ही शांत व्हा पहिले.
यासले यातले कोण पाणी पाहिजे? हा तो चिबडे कितला करी बिचारा, तो सकाळ पाय संध्याकाळ लागून बटा काम आवरी राहणार आणि तू तरी जायचं लग्नी. हा तुला पटी येतात आईये. ठेव ठेव फोन ठेव. काय झाला भाऊ चिबड्या?
हा, बोला दादा.
यसले राम राम करा, राम राम कर.
नाही. राम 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 इकडे. राम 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 राम.
आजारावरचं फ्रीमध्ये भेटणारं औषध म्हणजे हास्य. आणि सर्वांना हसायचं असेल तर कृपया ही वेबसिरीज पहा. खूप मेहनतीने आम्ही बनवलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. khandeshi Raja दीपक सर टेन नावाचं आपलं यूट्यूब चॅनल आहे आणि khandeshi Raja Deepak sir twenty five नावाचं आपलं इंस्टाग्राम चॅनल आहे.